केंद्र सरकारने आपल्या शेवटच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये देणाऱ्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेची घोषणा केली होती. फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तर मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचा पहिला 2,000 रुपयाचा हप्ता जमा झाला होता. यानंतर आचारसंहिता लागू झाल्यामुळे आता या योजनेचा दुसरा हप्ता जमा होणार की नाही असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडलेला होता. आता येत असलेल्या माहितीनुसार 2 एप्रिलपासून पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कृषी मंत्रालयाकडून येणाऱ्या माहितीनुसार देशातील 12 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 4 कोटी 74 लाख शेतकऱ्यांची नावे ऑनलाईन नोंदवली गेली आहेत. ज्या शेतकऱ्यांची नावे ऑनलाईन जोडलेली आहेत अशाच शेतकऱ्यांना म्हणजे 4 कोटी 74 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा दुसरा हप्ता मिळणार आहे. तर राहिलेल्या 7 कोटी 25 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ जून 2019 पर्यंत दिला जाणार असल्याची माहिती कृषी मंत्रालयाकडून येत आहे. तुम्हाला या योजनेचा पहिला हप्ता मिळाला आहे की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.